आलं होतं, मात्र विमानसेवा अद्याप सुरू झाली नाही. सोलापूरकर कुठेतरी याबाबत नाराज दिसतात.
100% मी आपल्याला आश्वासित करतो की सोलापूर शहरातनं विमानसेवा सुरू होईल. एअरपोर्टचं संपूर्ण काम झालेलं आहे. जे तांत्रिक मान्यता DGCIकडनं घेणं होतं त्यात काही क्युरी निघाले, त्यात ह्या पेट्रोलियमचं रिफिलिंगचं होतं की विमान गोव्यातनं निघणार आहे, सोलापूरला यायचं आहे, पुन्हा मुंबईला जायचं आहे आणि मुंबईतनं पुन्हा सोलापूरला येऊन त्या विमानाला गोव्याला जायचं आहे. इतक्या सगळ्या प्रवासामध्ये सोलापूरचं बाकीच्या सगळ्या गोष्टीचा विचार करता जवळपास रिफ्युलिंगचं त्यांना त्या वेळेत मिळणारे स्लॉट्स असू द्यात, ह्या गोष्टी विचार करून त्यांनी एक क्युरी काढलेली की इथं जर एक स्वतंत्र रिफ्युल स्टेशन असलं की कनेक्टिव्हिटी सगळ्या गोष्टी सोप्या होतील, रिफ्युलिंगला मदत होईल. आणि त्यासाठी आपले कलेक्टर विशेष पाठपुरावा करतायत, नागपूर ऑथॉरिटी असो, HPCL company असो, आणि स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब याच्यासाठी इनिशिएटिव्ह घेत आहेत. आज संध्याकाळी देखील 5:30 वाजता जी बैठक होते त्यात हा विषय चर्चेला होईल आणि लवकरच निर्णय. एक साधारणतः महिना दोन महिन्याच्या 100% विमानसेवा सुरू होईल.
अनेक शिष्टमंडळ हे राज्यपालाला भेटायसाठी जात आहेत आणि त्याच्यामध्ये संतोष देशमुखांच्या हत्येशी संबंधित असलेला व्यक्ती मंत्रिमंडळात आहे, त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली जाते.
दादा, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका,
अधिवेशनामध्ये ह्या विषयावरती विशेष चर्चासत्र झालेलं आहे. त्या मतदारसंघाला रिलेटेड आमदारांना बोलण्याची संधी असती, त्यात सगळ्यांनी तो प्रस्ताव चर्चा केलेला आहे, मांडलेला आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सक्षम आहेत, सगळ्यांना कायदेशीर कारवाई केली जाईल, कोणीही कायद्यापासून वेगळं राहणार नाही. कोणी
मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा का मुंडेंनी?
साहेब त्याबाबतच्या चर्चा करतील. जर कोणाचा सहभाग, स्वतः मुंडे साहेबांनी सांगितलं आहे, जर कोणाचा सहभाग असेल आढळलं तर ते त्यांना फासावरती लटकवा, हे त्या संबंधित मंत्र्यांनी सांगितलं आहे. याबाबत पक्षातले वरिष्ठ नेते निश्चितच निर्णय घेतील. एक
दादा, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका होणार आहेत, कधीपर्यंत होतील, त्याचा काही कालावधी ठरलाय का?
कोर्टात आहे प्रक्रिया, कोर्टाचा ज्यावेळेस निर्णय येईल, कोर्ट आदेश देईल त्याप्रमाणे होतील.
नाही, आपल्या वरिष्ठांकडून सातत्याने सांगितलं ते 2 महिने 3 महिने अशा पद्धतीचे वल्गना केली जाते, कशा पद्धतीने बघ?
आज साधारणतः मार्च एप्रिल असं टेंटेटिव्हली अपेक्षित आहे, कारण का आता 4 तारखेला बोर्डावरती होती, पुन्हा तारीख पुढे गेलेली आहे. ते झाल्यानंतर 1-2 तारखेत जर निकाल झाला तर प्रिपरेशन राहायला सांगितलेलं आहे करून ऐनवेळेस म्हणजे
म्हणूनच ऍक्शन मोडवर आले का कोठे?
नाही नाही त्याच्याबाबतला डे 1ला आहे. विधान भवनामध्ये ज्यावेळेस पहिल्याच दिवशी अधिवेशनाला गेलो, खरं तर कुठल्याही विकास कामाच्या बाबतीत चर्चा करण्याची संधी तारांकित प्रश्नातनं मिळत असती, परंतु माहिती घेतली, नौका आहे, युवक आहे, अनेक आमदारांच्या PAंना अधिकाऱ्यांना चर्चा केली, मला पाणी प्रश्नाच्या बाबत बोलायचं आणि त्यांनी सांगितलं की औचित्याच्या मुद्द्यात तुम्ही बोलू शकता, ती संधी निर्माण करून बोललं. डे 1पासून काम करतोय, आपलं सगळ्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि त्यातनं निश्चितच आपण शहरासाठी चांगलं काम करूयात. हे करू.